मी आहेच, माझी मराठीच माझी मातृभाषा आहे. पण माझा कधी योग आला नव्हता. एक तर मला असं वाटतं की थिएटर मी हिंदीमध्ये केलं, ते पण अशासाठी की मराठी थिएटरला जास्त वेळ द्यायला लागतो आणि मी शिकवत होते ऑलरेडी, त्याच्यामुळे मला दौरे वगैरे करणं शक्य नव्हतं, म्हणून मी मराठीमध्ये काम नाही केलं जास्त.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर आजची फ्रेम खूप खास आहे, कारण का ज्यांचं लहानपण मोठंपण आपण बघत गेलोय, खूप हसलोय, त्यांनी आपल्याला खूप हसवलंय. खूप स्वागत आणि कशा आहात?
नमस्कार. नेहमीप्रमाणे मजेतच आहे मी. मी नेहमीच मजेमध्ये असते, कारण म्हणजे मला प्रत्येक गोष्टीमध्ये मजा किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी आणि चांगलं हे शोधण्याची माझं टेंडन्सी आहे, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम येत नाही, पण खरंच मजेत आहे.
नक्कीच. खरं तर तुम्हाला भेटल्यावर खूप आनंद झाला, कारण का हिंदी मालिकेंमधून आम्हाला इतकं तुम्ही प्रेम दिलेलं आहात, म्हणजे एक आजी म्हणून सगळ्या लहान मुलांना मोठ्या मुलांना इतकं प्रेम मिळालंय आणि आता मराठीमध्ये पण जे आमचं लहानपण मोठंपण तुम्ही इतकं सुखकर केलं त्याबद्दल खरंच thank you so much. त्याबद्दल तुम्हाला काय सांगायला आवडेल?
मी केलं म्हणण्यापेक्षा लोकांनी करून घेतलं माझ्याकडनं आणि माझ्या ऑडियन्सनी किंवा प्रेक्षकांनी, दर्शकांनी, त्या सगळ्यांनी मला इतकं प्रेम दिलं की काय होतं ते गिव्ह अँड टेक असतं, ते आपोआप होत गेलं माझ्याकडनं. तर मी काय खूप काय केलं असं नाहीये, पण ते आपोआप होत गेलं, म्हणून मी त्यांचे आभार मानले पाहिजे.
सो मॅम, असं कॅरेक्टर होतं कांताबेन म्हणून की जे प्रत्येक प्रेक्षकाच्या मनामनात घर करून राहिलं होतं. तुम्ही स्वतः ते कॅरेक्टर करताना किती एन्जॉय केलं होतं आणि ते प्रेक्षकांना खूप जास्त आवडलं होतं?
ॲक्च्युली मला जास्त काय त्याच्यात असं करायला नाही लागलं. कधी कधी मला वाटतं फारच जास्त असं नाही ना करत आहे एक्स्ट्रा किंवा ओव्हर असं, पण ॲक्च्युली जे करण जोहरचं पिक्चर होतं ते म्हणजे यश जोहर प्रोड्युसर होते, पण निखिल अडवाणींनी केलं होतं आणि त्यांनी घरी येऊन मला सांगितलं होतं की हा रोल तुमच्यासाठी लिहिला आहे असं, की म्हणजे जेव्हा लिहिला गेला तेव्हाच तुम्ही डोळ्यासमोर होतात आमच्या. आणि मग होता छोटासा खरा, तर मला काय असं वाटलं पण नव्हतं एवढा खूप मोठा गाजेल असा, कारण त्याच्यामध्ये बरेच कॅरेक्टर आर्टिस्ट होते, म्हणजे अपार्ट फ्रॉम मेन कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये कॅरेक्टर आर्टिस्ट खूप होते आणि मोठे मोठे कॅरेक्टर आर्टिस्ट होते. त्याच्यामुळे म्हटलं कुठेतरी काय दिसेल की नाही लोकांना, काय कळेल की असं, म्हणजे I was not particular because it was Yashji's film, it was good production, I knew those people also. काम नव्हतं केलं कधी, सो मला असं त्याच्यामुळे मी केलं. पण हे लोकांनी डोक्यावर धरलं आणि त्यांनी माझ्याकडे काम तसं करून पण घेतलं असं म्हणायला पाहिजे. असं वाटत नाही की शूटिंग करते का काय करते.
आणि खरं तर आता मराठीमध्ये मराठी मालिका रोज तुम्ही प्रेक्षकांना भेटणार आहात. खरं तर ही मालिका तुमच्याकडे कशी आली?
ही खूप महत्वाची आहे माझ्यासाठी, कारण मी आहेच, माझी मराठीच माझी मातृभाषा आहे, पण माझा कधी योग आला नव्हता. एक तर मला असं वाटतं की थिएटर मी हिंदीमध्ये केलं, ते पण अशासाठी की मराठी थिएटरला जास्त वेळ द्यायला लागतो आणि मी शिकवत होते ऑलरेडी, त्याच्यामुळे मला दौरे वगैरे करणं शक्य नव्हतं, म्हणून मी मराठीमध्ये काम नाही केलं जास्त. सिनेमा किंवा असं केलं, पण असं सिरियल एक लॉंग जर्नी असते ना, ते नव्हतं केलं. पण तसं मी प्रेक्षक म्हणून मी खूप राहिलेली आहे मराठी मालिकांसाठी, कारण मी सगळ्या मराठी मालिका खूप बघते. त्याच्यामुळे माझा जो बॉन्ड आहे किंवा जो कनेक्शन आहे माझं ते आहे सिरियलच्या लोकांमध्ये. पण काही काही लोकांना ते आधीच ओळखत होते. पण मला असं बरं वाटलं की झीनी असं ह्या भूमिकेसाठी माझा विचार केला आणि नेमकी त्यावेळेला मी फ्री होते, काही दुसरं घेतलं नव्हतं आणि योग आला करण्याचा. असंच असतं ना, इच्छा असली की योग पण येतो. <laughs>
सो आता रोज आम्हाला दिसणार आहात. खूप मोठी स्टारकास्ट आहे खरं तर. सुबोध भावे आहे, तेजश्री प्रधान आहे, किशोरी आंबे अशासारखे अनेक कलाकार आहेत. सो सेटवर आता शूटिंगला तर सुरुवात झाली. सो सेटवरचे काय असे धमाल किस्से झालेत की नाही?
सेटवर आता जरा जास्त खूप अशी म्हणजे सगळ्यांची फार कमी झालेली सीन, पण जी बॉन्ड आहे आमच्यामध्ये ती जसं मी म्हटलं वीण जी घट्ट आहे ती इतकी घट्ट आहे आणि दिवसेंदिवस घट्ट होतच जाणार. आम्ही जितके काही भेटलोत एकमेकांना, म्हणजे पहिल्यांदा भेटलो किंवा ऑलरेडी ज्यांना ओळखत होतो, पण ह्याच्यामध्ये मायेची ऊब खूप आहे. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की ही मायेची ऊब तुमच्यापर्यंत पोचू द्या आणि तुम्ही ही वीण अशीच घट्ट ठेवा, जी आमच्यामध्ये पण आहे ती तुमच्यापर्यंत पोचू द्या.
आणि मालिकेमध्ये आजीची इच्छा आहे की एकदाच लग्न व्हावं नातवाचं. सो नातवाच्या लग्नासाठी किती तयारी सुरू आहे आजी?
नातवाच्या लग्नासाठी नातू तयार झालं हेच खूप आहे. <laughs> त्याच्यामुळे तेवढेच आहे, नाही तयारी झाली कसे कर बाबा लग्न कर एकदा एकदा होऊन घ्या. एवढंच आहे माझं. आणि त्यामुळे मला बरं वाटतं की झाला तयार, करतोय करतोय करतोय.
तयार झालाय.
<laughs>
क्या बात आहे. आणि तुमच्या प्रेक्षकांना काय सांगायला आता तुमची मालिका देखील आली.
मालिकेबद्दल तेच सांगेन मी की आमच्यातली जी वीण घट्ट आहे, आमच्यातली जे एकमेकांबरोबरचं बॉन्डिंग आहे ते तुमच्यापर्यंत पोचू द्या, ही मायेची ऊब तुमच्यापर्यंत पोचू द्या आणि तुम्ही ही मालिका बघा आणि काय आमचं काय चुकत असलं तर सांगा त्याच्याप्रमाणे, म्हणजे आम्ही ते सुधारण्याचा प्रयत्न करू. बट he वीण तोडायला तुटायला नको आमच्या.